या ठिकाणी भोर शहराचे शिवसेनेचे उपशहर प्रमुख आदरणीय विजयजी किवळे.
सुटला बावीस सुटला या मैदानाचा आणि बावीस मध्ये या ठिकाणी सुंदर अशी लढत चालवली. गाड्यावरती लक्ष द्या, कोण होतोय बावीसाव्या गटामध्ये गट पास. अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. पड्याल म्हातारा पळतोय, अड्याल तरणा पळतोय. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व पटकवलं आणि पड्याल एकट्याने खिंड लढवत होता, परंतु साध्य झालं नाही.
एकवीस मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. मनोज पडवळ भोलावलेकरांचा राणा पळाला. त्याबद्दल या ठिकाणी स्वप्नील वाघ यांच्याकडून पाचशेचं ऑनलाईन त्यांना बक्षीस आलंय. आपलं या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद.
पंच तास नीट बघाव.
या तेवीस सोडायचा आहे जेडेवाले.
गाडी क्रमांक बावीस चा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरती धावलेली गाडी जय गणेश प्रसन्न.